नमस्कार, मी दिलीप केने, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जुनीवाणी, क्लस्टर खानगाव, पंचायत समिती काटोल, जिल्हा नागपूर येथे कार्यरत असून मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की विनोबा ॲप हा नागपूर जिल्ह्यातील सर्व शिक्षकांसाठी बेस्ट प्लॅटफॉर्म आहे, कारण प्रत्येक शिक्षक आनंददायी व कृतीयुक्त पद्धतीने अध्यापन करतो. त्या अध्यापनाची दैनंदिन नोंद करण्यासाठी विनोबा ॲप विकसित केले आहे. तसेच विनोबा ॲपमधील प्रपत्र, post of the month, form, leader, award, TLM, teacher story, diary इत्यादी बाबीमुळे मला वारंवार प्रोत्साहन मिळाले असून नागपूर जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय सौम्या शर्मा यांच्या हस्ते मला कॉम्प्युटर अवॉर्ड प्राप्त झाला. नंबर 2, मी पोस्ट ऑफ मंथचासुद्धा विजेता ठरलो. आपणा सर्वांना अशी विनंती करतो की आपणसुद्धा या प्लॅटफॉर्मवर कार्य करून निश्चितच यश प्राप्त कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.